असतं. परंतु आपण म्हणतो की नाही, तो महात्मा त्या समाजाचा, तो देव त्या समाजाचा. आपण काय म्हणतो, खंडोबा, खंडोबाचं मंदिर म्हणजे कुणी उत्सव करायचा म्हणजे धनगर समाजानं. कोणी सांगितलं धर्म धनगर समाजाचा देव तो? अरे खंडोबा म्हणजे महादेवांचे अवतार आहे. सर्वांनी त्या ठिकाणी खंडोबाला भजलं पाहिजे. परंतु आपण त्या देवाला कसं संकुचित करतो, वाटून घेऊन संकुचित करतो. म्हणजे छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती कोणी करायची? फक्त मराठीनीच करायची का? नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचं काम कुण्या एका जातीसाठी नव्हतं. छत्रपती शिवाजी महाराजांचं जे स्वराज्य होतं, साम्राज्य होतं, त्याचं नाव काय होतं? मराठा साम्राज्य होतं का? हिंदवी स्वराज्य अशा प्रकारचं नाव होतं. मग छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतः 18 पगड जातीला सोबत घेतलं आणि हिंदवी स्वराज्य त्या ठिकाणी स्थापन केलं. आणि त्या छत्रपतींच्या राज्यामध्ये पट्ट्याबळ माजलेल्या जातीचा काय काय घटना होतात आणि कोणाला जवळचं मानायचं, कोणाला शत्रू मानायचं याचा पत्ता डोकं राहिलं नाही आपल्याला. मराठा आरक्षणाचे मोर्चे ज्यावेळेस निघाले, काही काही ठिकाणी मुस्लिम समाजाने पाणी पाजलं, बिसलेल्या बॉटल वाटल्या, कुठं कुठं नाश्ते खाऊ घातले. आपण म्हणायला लागलो आपल्या जवळचा फक्त मुसलमानच आहे, बाकी सगळे आपले शत्रू आहे. अरे तुम्ही पाणी पाजल्यावरून, नाश्ते खाऊ घालल्यावरून आपल्या बांधवांना शत्रू म्हणताय आणि जे शत्रू आहे त्यांना त्या ठिकाणी आपले म्हणताय. डोकं माणसाचं भानावर असावं की वास्तविक आपला कोण आहे आणि आपला शत्रू कोण आहे. ठीक आहे, कारण आली, आरक्षणाचे कारण आले, काही कारण उद्या, परंतु हिंदू समाजामध्ये कधी फूट पडता कामा नये. आणि जर फूट पडली तर आपल्याला संपायला त्या ठिकाणी वेळ लागणार नाही. म्हणून हा अमुक जातीचा, तो अमुक जातीचा, त्यानं त्या देवाचं करावं, यानं या संताचं करावं नाही. म्हणजे सावता महाराज, सावता महाराजांची पुण्यतिथी करायची कोणी? म्हणजे माळी समाजानं करायची. भगवान बाबाची पुण्यतिथी कोणी करायची? म्हणजे वंजारी समाजानं करायची. कोणी सांगितलं? एका समाजासाठी संतांनी कधीच काम केलेलं नाहीये. कोणताही साधू, ठीक आहे, साधूचे अनुयायी त्या ठिकाणी आखूडपणा करत असतील, परंतु संतांनी कधीही आखूडपणा कधीच दाखवलेला नाही. राजे छत्रपती संभाजी महाराजांचं, शिवाजी महाराजांचं काम असेल किंवा कोण्या साधूचं काम असेल, हे एका समाजापुरतं नसून एका धर्माकरता होतं. म्हणून आपल्या धर्मामध्ये त्या ठिकाणी कधी फूट पडता कामा नये. विठ्ठला विठ्ठला लक्षात ठेवलं पाहिजे आपल्या आपल्या जवळचे कोण आहेत आणि आपल्यापासून ज्याच्यापासून आपल्याला धोका ते कोण आहेत. ठीक आहे, काही आपल्याच लोकांनी दगा दिला, अनाजी पंतासारखे आपल्यामध्ये जन्माला आले, हिंदूमध्ये जन्माला आले, परंतु छत्रपती संभाजी महाराजांचा लढा कुणाशी होता?
हिंदूंशी लढा नव्हता. लढा कुणाशी होता? शाहिस्ते खान, अफगाणिस्तान, मुघलशाह, आदिलशाह, त्या ठिकाणी औरंगजेब, हे कोण होते जातीनं? कोण होते धर्माला? मुस्लिम होते. मग संपूर्ण काही काही लोक आता म्हणतात नाही मग शिवाजी महाराजांच्या सेनेमध्ये सुद्धा मुस्लिम होते. कोणी सांगितलं मुस्लिम होते? बोटावर मोजण्यासारखी असणारी माणसं, आणि त्यांना म्हणतात की अर्धे सैनिक त्यांचे होते. नाही, राजेंचा लढा एका विशिष्ट समाजासोबत होता, विशिष्ट त्या ठिकाणी धर्मासोबत होता, आणि ते धर्मावाले आपले कधीच होऊ शकत नाही. आणि जर आपले असते, पाकिस्तानमध्ये हिंदू संपला नसता, बांगलादेशमध्ये हिंदूच्या हाल अपेक्षा झाल्या नसत्या. काय झालं बांगलादेशमध्ये पाहिलं तुम्ही? हिंदू मंदिरं कोरोनाच्या काळामध्ये ज्या मंदिरामध्ये लोकांना खाऊ घातलं, लोकांना त्या ठिकाणी राहण्याची जागा दिली, ते मंदिरं उडवण्यात आले. त्या मंदिरातल्या पुजाऱ्यांना, महाराज लोकांना मारलं, जेलमध्ये टाकलं. हिंदूंच्या स्त्रियांना, मुलींना घराच्या बाहेर काढलं, पळून नेलं, बलात्कार केले. का? तिथं हिंदू अल्पसंख्याक होता, कमी संख्येमध्ये होता. आज या ठिकाणी तो समाज शांत आहे का? तिथं संख्या तेवढी नाहीये, शांत तरी कसं म्हणता येईल? म्हणून सांगायचं तात्पर्य एकच आहे, आपल्यामध्ये पडलेली जातीवादाची जी फूट आहे ती कुठेतरी समाप्त झाली पाहिजे. हिंदू म्हणून त्या ठिकाणी आपण एका जागेवरती आलो पाहिजे. ही शिकवण त्या ठिकाणी आपल्याला संभाजी महाराजांना दिलेली आहे. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. आणि जर आपण जातीवादामध्ये अडकलो, धर्माकडे दुर्लक्ष केलं, धर्म आपण वाऱ्यावर सोडला, होईल काय? शास्त्रामध्ये एक नियम सांगितला, धर्मो रक्षति रक्षितः. म्हणजे आपण जर धर्माचं रक्षण केलं तर धर्म आपलं रक्षण करत असतो. आपण जर धर्म वाऱ्यावर सोडला तर उद्या धर्म सुद्धा आपल्याला वाऱ्यावर सोडल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आपल्याला स्वाभिमान असावा. जेवढा आपल्याला जातीचा स्वाभिमान असतो तेवढा धर्माचा स्वाभिमान असावा. स्वामी विवेकानंद काय म्हणायचे? गर्व से कहो हम हिंदू है. आपल्याला हिंदू असण्याचा स्वाभिमान असावा. आणि आपल्यामध्ये झालंय कसं, मुस्लिम समाजामध्ये माणूस जेवढा शिकला ना, मोठा झाला ना, तेवढा तो धर्म वेडा होतो, धर्माविषयी कट्टरता बाळगतो. आपल्यामध्ये उलट आहे, माणूस थोडा जो शिकला, थोडासा मोठा झाला, चार पैसे हातामध्ये आले, त्याला वाटतं मी केवढा झालो की तो पहिला वार करतो धर्मावर. संतावर बोलणं, धर्मावर बोलणं, ग्रंथावर बोलणं, आपल्या उत्सवावर बोलणं. आपल्या हिंदूंना दुसऱ्या धर्मियांची गरज नाही निंदा नालस्ती करण्यासाठी, आपल्याच भरपूर आहे. हिंदू धर्मामध्ये जन्माला येतात आणि हिंदू धर्माविषयी त्या ठिकाणी गरळ ओकायला लागतात. म्हणून अशा धर्मविरोधी माणसांना त्या ठिकाणी ओळखलं पाहिजे आणि त्यांना धर्म शिकवला गेला पाहिजे. विठाला विठाला.
ज्या संभाजी महाराजांची एवढे हाल केले, कुणी केले? दाखवा आपल्या प्रत्येक छोट्या मोठ्या मुलांना दाखवा छावा चित्रपट, त्यांना कळायला पाहिजे की वास्तविक आपले शत्रू कोण आहेत. आपले शत्रू आपल्या हिंदू समाजातील जाती वर्ग त्या ठिकाणी आपले शत्रू नाहीत, आपला शत्रू त्या ठिकाणी मुस्लिम समाज आहे. ज्या मुस्लिम समाजाच्या राजांनी राजांचे एवढे हाल केले, मग त्या राजाविषयी त्या ठिकाणी कशाला आपण मनामध्ये काळजी बाळगता? ज्या औरंगजेबाने एवढे हाल केले संभाजी महाराजांचे, त्याचं कब्रिस्तान, त्याची समाधी एवढी चांगल्या प्रकारे कशाला शोधायला पाहिजे? सरकारचं काम होतं. नुसती चर्चा झाली एक महिन्यापासून, औरंग्याची कबर काढा, हे काढा, ते काढा, परंतु हिंमत होत नाही कोणाची ते उचलून टाकण्याची. आणि धर्माचं कार्य करण्याकरता हिंमत लागते, हिंमत. जशी हिंमत आता दाखवली 2 दिवसामध्ये केंद्र सरकारनं, जो बोर्ड होता वक्फ बोर्ड, त्याच्यामध्ये प्रावधान होतं, त्यांनी म्हणावं की ही जागा चांगली दिसायली म्हणजे आमच्या ही वक्फ बोर्डाची जागा आहे. कुठेही त्यांच्याकडे कागदपत्र असो नसो सांगायचं की ही जागा आमची. अहो त्यांची कमाल म्हणावी, म्हणजे कुंभमेळ्याची जागा, प्रयागराजची जागा म्हणजे आमची वक्फ बोर्डाची जागा आहे. कंठच घातला त्यांनी. आणि अशा प्रकारचा जो कायदा, काळा कायदा होता, त्याच्यामध्ये बदलाव केले, म्हणजे आता कुठेही ते म्हणू शकणार नाही. विरोध झाला, खूप विरोध झाला, परंतु विरोधाला न जुमानता सरकारनं तो कायदा पास केला, कायद्यामध्ये सुधारणा केल्या आणि त्या गरजेच्या होत्या. विठाला विठाला विठाला. विरोध करणारे कोणी सगळे तेच होते का? विरोध करण्यातले आपल्यातले सुद्धा होते. हिंदू समाजातले खासदार सुद्धा उठून त्या ठिकाणी बोलू लागले ते बिलाच्या बाजूनं, नाही बिल राहिलंच पाहिजे, अन्याय होतोय. काय काय संसदेमध्ये धमक्या देण्यात आल्या, परंतु सरकारला धन्यवाद द्यावेत कमी, त्यांनी विरोध न जुमानता तो कायदा त्या ठिकाणी पास केला. तसंच गरज आहे काय, ज्या संभाजी महाराजांची हत्या, निर्मम हत्या ज्या औरंगजेबनं केली, त्याची समाधी, त्याचं जे काही कब्रिस्तान असेल ते महाराष्ट्रामध्ये ठेवणं म्हणजे महाराष्ट्राचा एक प्रकारे अपमान आहे. नुसती चर्चा चाललेली आहे, उडवायचं उडवायचं काढायचं, परंतु कोणी काढायला तयार नाही. मी तर म्हणतो आजच्या सरकारमध्ये सुद्धा तेवढी त्या ठिकाणी ताकद नाही म्हणा किंवा त्या ठिकाणी हिंमत नाही म्हणा, ती समाधी त्या ठिकाणी उचलून काढण्याची. मी कोणत्या पक्षाचा पक्षधर नाही, परंतु विचार करा, जर या राज्याचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ असते, एवढी वेळ लागली असती का? किंवा आज जेसीबी लावली असती, बुलडोजर लावला असता आणि उडवली असती ती समाधी. धर्म कार्य करण्याकरता, धर्म टिकवण्याकरता, धर्म जगवण्याकरता जो कठोर धर्म वापरावा लागतो तो क्षत्रियाने वापरलाच पाहिजे, राज्यकर्त्याने वापरलाच पाहिजे, तो क्षत्रियाने वापरलाच पाहिजे, त्याचं कर्तव्य आहे. धर्माचं पालन करणं म्हणजे नुसतं भजन पूजन करणं धर्माचं पालन नाही आहे. जो ज्याचा ज्याचा धर्म आहे तो धर्म त्या ठिकाणी पालन केला पाहिजे. विठाला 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 विठाला. धर्माचे पालन करणे पाखंड खंडन. जे जे ज्याचं ज्याचं कर्तव्य आहे ते कर्तव्य निभवणं म्हणजे धर्माचं पालन करणं. पुढे तुकोबाराय सांगतात करणे पाखंड खंडन. म्हणजे पाखंडाचं खंडन करायचं म्हणजे पाखंड कशाला म्हणावं, काय केलं म्हणजे पाखंड म्हणावं? म्हणजे जो त्याच्या मनामध्ये एक चाललंय, बोलण्यामध्ये दुसरंच चाललंय आणि वागण्यामध्ये तिसरंच चाललंय, त्याला म्हणावं पाखंड. वचसी एकम मनसी एकम कर्मणी एकम महात्मना. मनसी अन्यत वचसी अन्यत कर्मणी अन्यत दुरात्मना. म्हणजे अशा प्रकारची माणसं, अशा प्रकारचा पाखंड, तो पाखंड संपवला पाहिजे. करणे पाखंड खंडन. आणि तुकोबाराय म्हणतात याच करता आम्ही जन्माला आलो. हेच.
हेची आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई. धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, हेची आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम. तुकोबाराय म्हणतात धर्माचं पालन करणं, पाखंडाचं खंडन करणं हेच आमचं काम आहे. हेची आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम. म्हणजे बीज स्वरूप असणारं भगवंताचं नाव हे सर्वांच्या मुखामध्ये येणं वाढवणं हे आमचं काम आहे. म्हणजे भगवंताचं नाव सर्वांच्या मुखामध्ये येण्याची का बरं गरज आहे? कशाला देवाचं नाव यावं? अहो म्हणजे हा मनुष्य देह भगवत प्राप्तीकरता प्राप्त झालेला, भगवंताला जाणण्याकरता प्राप्त झालेला आहे. म्हणजे भगवंताला प्राप्त कशाने केल्या जातं, भगवंताला कशाने जाणल्या जातं? म्हणजे ज्ञानानं त्या ठिकाणी देवाला जाणावं लागतं. शास्त्रानं सांगितलं तरी ते ज्ञानान्न मुक्ती, म्हणजे ज्ञानाशिवाय त्या ठिकाणी मुक्ती नाही, भगवंताची प्राप्ती नाही. परंतु ते ज्ञान गुरुमुखातून संत मुखातून ऐकल्यानंतर ते पचवण्याकरता, उगवण्याकरता आपल्या अंतःकरणाची काय लागते म्हणजे पात्रता लागते. आपलं मन त्या ठिकाणी लायकीचं लागतं, पात्रतेचं लागतं. आणि आपली जर लायकीच नसेल, पात्रताच नसेल, म्हणजे आमचे गुरु फार मोठे, म्हणजे किती मोठे, म्हणजे त्यांच्या दर्शनाला 8-8 तास लाईन लागते. अरे पण तुझी लायकी काय? त्यांनी ब्रह्मज्ञान तुला घोळून जरी पाजलं, परंतु तुझी लायकीच नसेल तर त्या ठिकाणी होणार काय? आपली पात्रता पाहिजे की नाही? ते जसं वाघिणीचं दूध काढायचं, कशामध्ये काढावं लागतं? म्हणजे सोन्याचं पात्र लागतं, दुसऱ्या पात्रामध्ये चालत नाही. तसं गुरुमुखातून संत मुखातून तो उपदेश ग्रहण करायचा आहे. तो उपदेश ग्रहण करण्याकरता आपल्या मनाची म्हणा, अंतःकरणाची म्हणा, चित्ताची म्हणा पात्रता लागत असते. पात्रतेशिवाय नाही जमत.
उदाहरण द्यायचं झालं, आपण सर्व शेतकरी वर्ग आहात. शेतामध्ये तुम्ही काय करता? जून महिन्यामध्ये पाऊस पडल्यानंतर म्हणजे शेत कशाला स्वच्छ करायचं, कशाला रोटरला खर्च करायचा, कशाला नांगराला खर्च करायचा? म्हणले मग म्हणजे गेल्या वर्षीच्या पराठ्यात म्हणजे एका लाईन मध्ये दोन पराठ्याच्या मध्ये म्हणजे लावून टाकायचं, एक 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 बी लावून टाकायचं कापसाचं, मस्त दोरी लावायचं काम नाही, काही नाही, सरळ रेषा आहे. जमतं कसं? नाही. कापसाचं बी लावायचं किंवा सोयाबीन पेरायचं, अगोदर त्या पराठ्या काढाव्या लागतात, तुराट्या बाहेर काढाव्या लागतात, रोटर नांगर करावं लागतं, एक ना एक काळी कचरा शेताच्या बाहेर करावा लागतो आणि त्यानंतर पाऊस आणि त्यानंतर जर बीजारोपण केलं तर ते उगवू शकतं. काळी कचरा किंवा मधामध्ये काही असताना जर आपण किती चांगल्या प्रकारचं दर्जेदार बियाणं लावलं नाही येऊ शकणार. तसं आपलं अंतकरण म्हणजे एक प्रकारचं शेत शेत, आणि या अंतकरण रूपी शेतामध्ये तुराट्या पराट्या कशा आहेत म्हणजे संसाराचे, संसाराचे काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर यांना सगळं भरलेलं आहे. आणि या अंतकरणामध्ये ज्ञानामृत पेरायचे, तत्वज्ञान ब्रह्मज्ञान पेरायचे, त्याकरता आपलं अंतकरण त्या ठिकाणी शुद्ध असलं पाहिजे, पवित्र असलं पाहिजे. मग त्या अंतकरणाला पवित्र कशाला करावं लागतं? म्हणजे ते अंतकरण पवित्र करावं लागतं भगवंताच्या नामस्मरणानं, भगवंताच्या त्या ठिकाणी नावानं. आणि जसं आपण भगवंताचं नामस्मरण करू, भगवंताचं नाव घेऊ, आपलं अंतकरण त्या ठिकाणी हळूहळू हळूहळू स्वच्छ व्हायला लागतं, पवित्र व्हायला लागतं. आणि पवित्र अंतकरणामध्ये गुरुचा उपदेश प्राप्त झाला की जीवाला मोक्ष प्राप्त होतो. विठाला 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 बीज माधवावे नाम. अंतकरण स्वच्छ झालं, मन पवित्र झालं, मग गुरुमुखातून साधू मुखातून उपदेश आपल्या कानावरती पडतो. कोणता? तत्वमशी महावाक्य, वेदाचं महावाक्य. काय महावाक्य आहे? ते तू आहेस, ते जे परब्रह्म आहे त्या परब्रह्मापेक्षा तुझं स्वरूप वेगळं नाही, ते स्वरूप तुझं आहे. हा उपदेश ज्यावेळेस पडतो आणि अंतकरणाची जर पात्रता असेल तर ते रुजतं, उगवतं, फलीभूत होतं. आणि अंतकरणाची पात्रता नसेल तर इकडून ऐकलं इकडून निघून गेलं, म्हणजे किती महाराज आले, किती गुरु आले, आम्ही कुठे म्हणले, आम्ही तिथंच आहेत म्हणले. का म्हणजे गुरूंचा उपदेश घेण्याची लायकीच नाही म्हणले, आमची आमची पात्रताच नाही मनाची. म्हणून पात्रता येण्याकरता त्या ठिकाणी अंतकरण शुद्ध, आणि शुद्ध अंतकरणामध्ये तत्वमशी महावाक्याचा उपदेश आला, जीवाला त्या ठिकाणी बोध होतो. कोणता? म्हणजे अहम ब्रह्मास्मी या तत्वज्ञानाचा बोध होतो. शिष्यानं गुरुला बोध करावा तत्वमशी, आणि शिष्याला अवबोध व्हावा त्या ठिकाणी अहम ब्रह्मास्मी, जसं आपल्या भाषेमध्ये सांगायचं झालं, मी वासुदेव तत्वता कळ येईल विचारिता, हा अवबोध त्या ठिकाणी शिष्याला होतो. गुरुचा उपदेश फलीभूत होतो ज्यावेळेस अंतःकरण शुद्ध होतं. आणि अंतःकरण शुद्धीसाठी त्या ठिकाणी सर्वात सोपं साधन आहे. तसं अंतःकरण शुद्धीसाठी साधन भरपूर आहे, जप तप व्रत उपवास दान धर्म तीर्थयात्रा, परंतु सगळ्यात सोपं जर कोणतं साधन असेल तर कोणतं? म्हणजे देवाचं नामस्मरण. म्हणून तुकोबारायांनी एका ठिकाणी म्हटले, नामा पडते जगी साधन सोपे नाही, आवडीने गाई सर्व काळ. म्हणजे देवाच्या नावासारखं सोपं साधनच नाहीये. म्हणजे का देवाच्या नावाला सोपं साधन का बरं म्हटलं गेलं? म्हणजे देवाचं नाव घेण्याकरता कोण्या अधिकाराची मर्यादा नाही. जसं एखादा वेदांताचा ग्रंथ ऐकायचा, त्याला विवेक असावा लागतो, त्याला वैराग्य असावं लागतं, त्याला शमदमादी संपत्ती असावी लागते, त्याला मुमुक्ष असावी लागते. फक्त देवाचं नाव घेण्याकरता काय सांगितलं? सकळांशी येथे आहे अधिकार, कलियुगी उद्धार हरिनामे. म्हणजे देवाचं नाव कुणालाही घेता येतं. बरं, असं काही मर्यादा आहे का? म्हणजे याच वेळेला करावं, सकाळीच करावं? नाही, कोणीही वेळेला करा. काळ वेळ नाम उच्चारिता नाही, दोन्ही पक्ष बाई उतरती. तुम्ही सकाळी करा, दुपारी करा, सायंकाळी करा, रात्री करा, अर्ध्या रात्री करा, काही काळाची मर्यादा नाही. म्हणजे जागेची मर्यादा आहे का? नाही. म्हणजे मंदिरातच जाऊन देवाचं नाव घेतलं पाहिजे असं आहे का? नाही. असाल ते करा, जेथे तेथे तुम्ही घरात असा, शेतात असा, दुकानात असा, मकानात असा, जिथं असाल तिथे त्या ठिकाणी भगवंताचं नामस्मरण करू शकता. कोणतंही काम करत असताना भगवंताचं नाव करू शकता. कामामध्ये काम काही म्हणा राम राम. मग एवढं सोपं भगवंताचं नाव आहे, तरी पण ते भगवंताचं नाव आपल्या मुखामध्ये नाहीये. म्हणजे काय, भगवंताचं नाव सोपं एवढं आणि भगवंताच्या नावासारखं दुसरं सोपं काम नाही कोणतं. जेवण करण्याचं काम आहे. जेवण करण्याकरता तोंड उघडावं लागतं, त्याच्याकरता स्वयंपाक बनवावा लागतो, वाढावा लागतो, घास मोडावा लागतो, मुखामध्ये घालावा लागतो, चावावा लागतो, गिळावा लागतो. तसं आहे का भगवंताचा जप, भगवंताचं नामस्मरण? नाही. म्हणजे आता आम्हाला देवाचं भजन करायचंय, आता आम्हाला भजनाचा स्वयंपाक तयार करावा लागतो, राम तयार करायचा, कृष्ण तयार करायचा, हरी तयार करायचा. नाही, संतांनी आपल्याला ते नाव दिलेलंच आहे. फक्त तोंड उघडायचं काम आहे. राम म्हणायचं, कृष्ण म्हणायचं, हरी म्हणायचं, रामकृष्ण हरी म्हणायचं. आणि हे रामकृष्ण हरी आपण सतत म्हणत राहिलो की आपलं अंतःकरण शुद्ध होतं. म्हणून त्या ठिकाणी तुकोबाराय म्हणतात, बीज वाढवावे नाम विठाला विठाला.
हेची आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम. आणि जो कोणी धर्माच्या विरुद्ध बोलत असेल, वागत असेल, त्याच्याकरता काय आहे? तीक्ष्ण उत्तरे हाती घेऊन या बाण फिरे. म्हणजे जो धर्माच्या विरुद्ध बोलतो त्याविषयी काय आहे? म्हणजे आमच्याकडे तीक्ष्ण बाण आहे, तीक्ष्ण उत्तर आहे. म्हणजे तीक्ष्ण उत्तर का द्यावे? म्हणजे जशाला तसं उत्तर दिलं तर त्या ठिकाणी समोरचा समजत असतो. जो ज्या भाषेमध्ये समजत असतो त्या भाषेमध्ये त्याला उत्तर दिलं पाहिजे.